कधी काळी TRPच्या शर्यतीत नंबर 1वर असलेल्या झी मराठीला आपल्या मालिकांच्या TRPसाठी वणवण करावी लागत आहे. पण सध्या झी मराठीच्या मालिकांना सुगीचे दिवस आलेत असं सांगायला काहीच हरकत नाही. झी मराठीवर नव्यानं दाखल झालेली पारू, नवरी मिळे हिटलरला, पुन्हा कर्तव्य आहे शिवा अशा मालिकांना चांगला TRP मिळताना दिसतोय. सध्या या मालिका टॉप 15 व टॉप 10मध्ये सुद्धा आहेत. दरम्यान झी मराठीने नुकतीच एक रेकॉर्ड ब्रेक कामगिरी केली आहे. झी मराठीने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरनं 2.5 मिलियन फॉलोअर्सचा टप्पा पूर्ण केला आहे. ही कामगिरी करणारी ही पहिलीच मराठी वाहिनी ठरली आहे. तर इतर वाहिन्यांचे इंस्टाग्राम फॉलोअर्स सांगायचे झाले तर महाराष्ट्राची नंबर 1 वाहिनी स्टार प्रवाहवर 6,98,000 फॉलोअर्स आहेत. तर कलर्स मराठीवर 5,86,000 फॉलोअर्स आहेत. तर सोनी मराठीचे 3,34,000 फॉलोअर्स आहेत. या मानाने झी मराठी खूपच पुढे आहे. तर झी मराठीचे 2.5 मिलियन फॉलोअर्स पूर्ण झाले आहेत. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.